नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या 9 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे नागपंचमी. तर मैत्रिणींनो, या नागपंचमीच्या दिवशी आपण काय करावं आणि काय करू नये, तसंच यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, पूजाविधी कशा प्रकारे करावी या संदर्भात पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमीचा सण असतो. तर नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. या दिवशी घरोघरी नागदेवतांची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण व्रत करत असतो. तसंच वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा सण असा मानला जातो. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्र नेसून नागदेवतांची पूजा करतात. काय करायचं बघा, घरच्या घरी आपण साध्या आणि सोप्या प्रकारे असं नागपंचमीच्या दिवशी नागाचं पूजन कसं करायचं आहे बघा. सर्वप्रथम एक पाट घ्यायचा, त्या पाटावर हळद चंदनानं किंवा तांदळाने म्हणजे अक्षदाने आपण नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्र काढून घ्यायची. त्याला दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करायची. श्रावण महिन्यामध्ये म्हणजेच पावसाळ्यात आघाडा सर्वत्र उगवतो आणि या सणामध्ये या वनस्पतीला अतिशय महत्त्वाचं स्थान असतं. नागदेवतेची पूजा करून त्याला आपण दूध, साखर, उकडीचं किंवा पुरणाची दिंड करून नैवेद्य आपण दाखवायचा असतो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जातात. तसंच नागपंचमीला महिला झिम्मा, फुगडी, झोके आणि विविध प्रकारचे पारंपरिक खेळ खेळत असतात. आपल्या गावाकडे पाहाल तर तुम्ही आजही अशाच पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते. श्रावणातील या पहिल्या आणि मोठ्या सणाची सर्वच महिला वर्ग आतुरतेने वाट पाहत असतो, कारण नागांची उपासना आणि विशेष पूजा केल्यानं आपल्या जीवनातील अडथळे तर दूर होतातच आणि आपल्यावर नागदेवतेची कृपासुद्धा. भगवान शिवांच्या गळ्यामध्ये नेहमी नागाचा हार असतो बघा. भगवान विष्णूही शेषनागावर विसावलेले आहेत. बलराम आणि लक्ष्मण हे शेषनागाचे अवतार मानले जातात. राहू आणि केतू यांचे ज्योतिषशास्त्रात साप किंवा सापांच्या माध्यमातून चित्रण केलं आहे. राहूला सापाचं डोकं आणि केतूला त्याची सोंड असं मानलं जातं.
त्यामुळे त्यांच्या कुंडलीतील स्थानामुळे कालसर्प दोषसुद्धा निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रीय ग्रंथानुसार नागपंचमीच्या वेळी जर तुम्ही नागाची पूजा केली तर तुम्हाला असलेला कालसर्प दोष कमी होण्यास मदत होते. मैत्रिणींनो, नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळं ग्रहांची बाधा आणि अकाली मृत्यूचं संकट दूर होतं अशी श्रद्धा आहे. सामान्यतः हरियाली तीजनंतर 2 दिवसांनी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी मंदिरामध्ये नागदेवता आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. तसंच नागपंचमीच्या दिवशी महादेवांची आणि नागाची सुद्धा पूजा केल्यानं कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. यंदा श्रावणातील हा पहिला सण नागपंचमी कधी, तर नागपंचमीचा शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत काय आहे ते आता आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. यंदा नागपंचमीचा सण 9 ऑगस्ट शुक्रवारी या दिवशी आहे. तर हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला 9 ऑगस्ट सकाळी 12:36 सुरू होणार आहे. ही तिथी 10 ऑगस्ट पहाटे 3:14 समाप्त होईल. या परिस्थितीमध्ये उदय तिथीनुसार नागपंचमीचा सण हा 9 ऑगस्टलाच सर्वत्र साजरा केला जाणार आहे. नागपंचमीला पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा 9 ऑगस्टला पहाटे 5:47 सुरू होणार असून तो दुपारी 1 वाजेपर्यंत हा मुहूर्त राहील. तर या कालावधीमध्ये तुम्ही नागदेवतेची किंवा नागदेवतेच्या प्रतिमेची घरच्या घरीसुद्धा पूजा करू शकता. नागपंचमीला पूजा करण्याची पद्धत, नागपंचमीच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठावं, देवी देवतांचं ध्यान करायचं, तुमच्या दिवसाची सुरुवात करायची, त्यानंतर आंघोळ करून स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करायचे, नंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं, त्यानंतर शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र किंवा आणि जिवतीचं सुद्धा पूजन या दिवशी करायचं असतं बघा, किंवा मातीपासून बनवलेली नागाची मूर्ती स्थापित करायची. आता बऱ्याच ठिकाणी मातीपासून बनवलेल्या नागाच्या मूर्ती गावाकडं जर तुम्ही पाहाल तर देत असतात बघा. अशा मूर्तींची आपण या दिवशी पूजा करायची. शहरामध्ये मिळत नाहीत, त्यामुळे आपण काय करायचं, एका कागदावर त्याची नागाची पिल्ले आणि नाग आणि नागिन अशी प्रतिमा काढायची, किंवा जर तेही शक्य नसेल तर तांदळाने किंवा अक्षदा त्याला म्हणतो आपण, अक्षदांनी नाग नागिन आणि त्याची 3 पिल्ले अशा प्रकारे आपण त्यांची प्रतिमा बनवायची आहे.
तर आता काय करायचं, नागदेवतेला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. पूजा करून झाल्याच्या नंतर नागपंचमीची कथा वाचायची. आघाड्याला खूप महत्त्वाचं स्थान असतं, म्हणून या दिवशी आपल्याला आघाडा घालायला विसरायचं नाही. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा, आरती करायची आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा व नागपंचमी पूजा मंत्र म्हणायचा. आता हा मंत्र कोणता आहे तो सांगते. ओम भुजंगेशाय विस्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदया असा मंत्र म्हणायचा. तसेच आदल्या दिवशी भावाचा उपवास असतो. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागचं एक कारण आहे. आणि याविषयीची कथा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा आहेत. त्यापैकी एक कथा ती म्हणजे सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता आणि सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केलं नाही आणि सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानलं आणि त्यावेळी नागदेवतेने वचन दिलं की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचं रक्षण मी सदैव करीन. आणि त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. तसेच दुसरी कथा अशी आहे की कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली आहे असंही म्हटलं जातं. आता या नागपंचमीच्या दिवशी आपण कोणती कामे करावीत आणि कोणती करू नयेत ती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम काय करावं? नागपंचमीच्या दिवशी शिवमंदिरातील शिवलिंगावर कच्चे दूध, बेलपत्र आणि काळे तीळ मिसळून गंगाजल आपण अर्पण करायचं. हे असं केल्यानं खूप शुभ मानलं जातं, म्हणून आपण हे अर्पण करायचं असतं. नागपंचमीच्या दिवशी शेण किंवा मातीने नागाचं चित्र बनवून घराच्या मुख्य दरवाजावर लावून त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करायची असते. नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवांची विधिवत पूजा केल्यानंतर नाग गायत्री मंत्राचा जप करा आणि नागपंचमीच्या दिवशी शिवमंदिरात साफसफाई जरूर करा. नागपंचमीच्या दिवशी ब्राह्मणांकडून चांदीच्या नागामध्ये प्राणप्रतिष्ठा करून पाण्यात वाहून द्या. असं करणं अतिशय शुभ मानलं जातं. मैत्रिणींनो, नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय हा मंत्र म्हणायला विसरू नका. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला सापांचं भय राहत नाही.
तसंच नागपंचमीच्या दिवशी गारुडी जर तुम्हाला दिसला तर त्या गारुड्याला तुम्हाला शक्य असतील तितके तुम्ही पैसे द्या, नागाला जंगलात सोडून द्या. हा उपाय केल्यास कालसर्प दोषापासून तुमची नक्कीच मुक्ती होते. नागपंचमीच्या दिवशी अशा एका शिवमंदिरात जिथे शिवजींच्या लिंगावरती नाग नाही आहे अशा मंदिरात तुम्ही नागाची प्रतिष्ठापनासुद्धा करू शकता. आता नागपंचमीच्या दिवशी काय करू नका, काय करायचं नाही ते पाहूयात. या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाहीत. तसंच नववधू माहेरी येतात, झिम्मा फुगड्या, झाडाला झोके बांधून खेळणं या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, तसंच चुलीवर तवा ठेवू नये असे संकेत पाळले जातात बघा बऱ्याच ठिकाणी. या दिवशी चुकूनही नागदेवतेला त्रास देऊ नका. हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की सापाला हानी पोहोचवणे हे सुद्धा एक प्रकारचं पाप मानलं जातं. असं केल्याने तुम्हाला कालसर्प दोष प्राप्त होऊ शकतो आणि या दिवशी लांबूनच किंवा फोटो रूपाने शिव मानून त्याची पूजा करावी. यासोबतच नागपंचमीला टोकदार वस्तूंचा वापर करू नका. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही शेतात खोदकामसुद्धा करायचं नाही असं सांगितलं जातं. नागपंचमीच्या दिवशी पूजेच्या विधीबाबत देशभरामध्ये विविध परंपरा आहेत. काही लोक चतुर्थीला उपवास करतात आणि पंचमीच्या संध्याकाळी पारायण करतात. तर अनेक ठिकाणी या दिवशी शिळे अन्न खाण्याचीही प्रथा आहे बघा. घरामध्ये पूजा करायची असेल तर तुम्ही लाल चंदन आणि हळदीने 5 किंवा 8 नागदेवताचे प्रतिकात्मक चित्र बनवा आणि त्यानंतर त्यावर कच्चे दूध, दही, दुर्वा, अक्षदा, फुलं, पाने, लाह्या इत्यादी गोष्टी अर्पण करा आणि प्रसाद म्हणून तूप, गूळ आणि मिठाई देऊ शकता. याशिवाय तुम्ही कुंडलीतील तुमचा कालसर्प दोष असेल जर तुमच्या कुंडलीमध्ये तर नागपंचमीला पूजा केल्याने निश्चितच लाभ होतो. महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा येथे नागपंचमी निमित्त मोठी यात्रा भरते. जिवंत नागाची या ठिकाणी पूजा करण्याची मोठी परंपरा आहे. तसंच वर्षातून एकदाच नागपंचमीला या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी पूजा केल्यानं कालसर्प दोष शांत होतो आणि नागपंचमीच्या दिवशी या मंदिरामध्ये खूप मोठी गर्दी असते. तर धन्यवाद मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.